शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 15 ऑक्टोबर 2025 आणि आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय वेगळा असणार आहे आणि अतिशय दुःखद हा व्हिडिओ असणार आहे. का तर मी तुम्हाला सांगितलं होतं की जो काही कापूस दर आहे तर याच्यामध्ये ओपनली राजकारण जे आहे हे येतं आहे आणि यामुळं शेतकऱ्यांचा तोटा होतो आहे आणि शेतकरी जो आहे हा पूर्ण देशोधडी
आहे. तर आजची काय परिस्थिती आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. तर मित्रांनो, कापूस मार्केट वाढणार नाही हे तर नक्की आहे. 8,150 रुपयापेक्षा जास्त पुढं जाण्याचे कोणतेही मार्केटचे चिन्ह नाही आहेत. तरी आपण डेली अपडेट घेतोय का तर समजलं पाहिजे की नक्की काय चालू आहे. तर कालपर्यंत मार्केट जे आहे अगदी व्यवस्थित चालू होतं, काही म्हणजे रेट जो आहे हा स्टीडी होता, मार्केटमध्ये कसलंही फ्लक्च्युएशन वगैरे काही दिसत नव्हतं. परंतु आज जेव्हा रेट परत पुढं आले तर गठनचे दर 1,000 रुपयांनी पडलेले आहेत. आता डायरेक्टली 1,000 रुपयांनी रेट पडलेत हे 3 वर्षामध्ये एकदा झालं आहे, असं कधीही झालेलं नाही. फार तर 500-600 रुपये पडतात, परंतु 1,000 रुपये या वर्षी आणि आज हे पहिल्यांदा घडलं आहे. म्हणजे आज आपल्याला दर जे आहेत हे जे चालू दर आहेत, आता 6,000 रुपये काही काही ठिकाणी चांगला कापूस घेत आहेत जो चांगल्या कंडिशनमध्ये येतो, तर तो सुद्धा आता 5,500पर्यंत घ्यायला सुरू करतील. म्हणजे एकंदरीत मरण फक्त शेतकऱ्यांचं येणार आहे, बाकी कोणाचंच नाही. आणि हे फक्त आपल्या राज्यामध्ये झालेलं नाही आहे. तर जो 53,500 रुपयाचा जो दर होता तो आजच्या कंडिशनला 52,500 रुपये एवढा झाला आहे गठनचा. म्हणजे गठन 1,000 रुपयांनी उतरलं आहे तर सर्वसाधारण कमीत कमी 500 रुपये हे कापसाचे उतरणार आहेत. तर राजस्थानमध्ये जर आपण पाहिलं तर 51,900 रुपये दर आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये जर पाहिलं आणि पंजाबमध्ये जर पाहिलं तर 52,500 रुपये दर आहे. त्यानंतर गुजरातमध्ये जर पाहिलं तर मात्र 53,200 रुपये दर आहे. बाकी तेलंगणा, कर्नाटका आणि आंध्रामध्ये 51,400 रुपये दर आहे आणि हरियाणामध्ये 52,500 रुपये दर आहे. तर एकूण दर जे आहेत हे सगळ्या राज्यांमध्ये कमी झालेत, परंतु एकट्या गुजरातमध्ये 53,200 रुपये दर आहे, जो की सगळ्यामध्ये आणि मार्केटमध्ये सगळ्यातपेक्षा जास्त आहे. तर गुजरातमध्ये सुद्धा रेट कमी झालेत, परंतु सगळ्या मार्केटपेक्षा 1,000-1,100 रुपये त्यांचा दर जास्त आहे. आता एकूण सगळं उघडं आहे की राजकारण कुठं होतं आहे आणि कसं होतं आहे. राजकारण असं होतं आहे की गुजरातमध्ये रेट जास्त आहे, दुसरा 1,000 रुपये मार्केट एकाच दिवसामध्ये तुटलं आहे आणि हे शेतकऱ्यांसाठी अजिबात चांगली न्यूज नाही आहे. मी सुरुवातीपासून सांगतोय की इथं काहीतरी पॉलिटिक्स होतं आहे आणि हे पॉलिटिक्स आज 100% पूर्ण खरं झालं आहे. पॉलिटिक्स अजूनही किती वाढू शकतं मित्रांनो, आपण जातीमध्ये भेदभाव करतोय आणि भांडण करतोय, परंतु इकडं मात्र दुसराच काहीतरी मोठा गफला सुरू आहे आणि हे हिंदू हिंदू करता करता कधी हिंदूचे गळे कापणार आहेत हे आपल्याला समजणार नाही. त्यामुळं हिंदू हिंदू सोडा, सध्या शेतकरी वाचवा. कारण शेतकरी जर नाही वाचला तर हिंदू म्हणून तुम्हाला अन्न खायला भेटणार नाही आहे. त्यामुळं जो शेतकरी सध्या कोसळलेला आहे त्याला उभा करण्याचा प्रयत्न करा आणि याविषयी आवाज उठवायला सुरू करा. आज कोणतीही न्यूज, कोणतीही मीडिया हे दाखवणार नाही आहे की कापसाचा दर 1000 रुपयेपर्यंत पडला आहे. का? तर तिथंसुद्धा त्यांना हप्ते दिलेले आहेत. आपल्याकडं हप्ते येत नाहीत आणि आले तरी आपण ते घेत नाहीत, कारण आपण प्रॉपर शेतकऱ्यांची अवलाद आहोत. तर रेट पडलाय, आवाज हा सगळ्यांनी उठवा. रेट उचललेच पाहिजेत. जर रेट उचलले नाहीत तर कापसाला भाव मिळणार नाही आणि जर कापसाला भाव मिळाला नाही तर शेतकरी उठणार नाही. या गोष्टीवर विचार करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.